महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा कधीपर्यंत सुटणार आहे? आज महत्वाची बैठक होत आहे मुंबईमध्ये फोर सीझन हॉटेलला, त्यात प्रकाश आंबेडकर सहभागी झाले. आज वाटतंय आज आपल्याला सुटला निघेल त्यावर?
ते कसं आहे, आज कदाचित संध्याकाळी जशी बैठक होईल तसं प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून कशा कशा पद्धतीने जागेचा निर्णय घेतला गेला हे सांगण्यात येईल अशी अपेक्षा आहे. प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा त्या बैठकीला आले, तिथं चर्चा चालू आहे, ती चांगली गोष्ट आहे. कारण का महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाला असं वाटतं की संविधान आणि लोकशाही टिकली पाहिजे आणि भाजपच्या विरोधात गेल्याशिवाय ते आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे आजची बैठक अतिशय महत्वाची आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी तसंच उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना याच्यामध्ये बऱ्यापैकी सीटचं डिव्हिजन झालंय असं आम्हाला कळालं. राहिला फक्त विषय होता वंचितचा, तो सुद्धा आज चर्चेतून लवकरात लवकर निकाल हा दिला जाईल आणि हे सर्व चारी पक्ष, मित्र पक्ष, महाविकास आघाडी हे सर्व एकत्रित 100% येतील आणि निर्णय आज नाही तर उद्यापर्यंत घेतला जाईल असा विश्वास वाटतो.
जागा वाटपाचा फॉर्म्युला आपल्याला काही कळला आहे का आणि तो कशा पद्धतीचा असणार आहे?
याच्यामध्ये कुठलाही पक्ष आपल्यालाच एवढ्या जागा मिळाल्या पाहिजे असं कुठेही काही बोलत नाही. सगळ्यांचं एक मत झालेलं आहे, काही झालं तरी आपल्या मतामध्ये विभाजनी झाली नाही पाहिजे, जेणेकरून भाजपला फायदा थोडा तरी होईल. मग या हेतूतून सगळे एखाद दोन सीट कमी आपल्याला मिळाला तरी चालेल, पण जिथं जो पक्ष स्ट्रॉंग आहे, जिथं उमेदवार चांगला आहे, तिथं तिथं एक पाऊल मागे गेला तरी चालेल, पण भाजपला या देशात सत्तेत येऊन द्यायचं नाही अशा हेतूतून, भूमिकेतून हे सर्व पक्ष तिथं आज नेगोशिएट करत आहेत.
अजित पवार गटाचे काही आमदार जे आहेत ते परत येतील असं तुम्ही म्हटलं होतं, तर असे कुठले आमदार आहेत की जे परत येणार आहेत?
जे आमदार गेले त्यांना बऱ्याच प्रेशरच्या अंतर्गत त्यांना तिथं घेऊन गेलेत. आता मी जर नाव अशा आमदारांची सांगितले तर त्यांना अडचण येऊ शकते. लोकसभेमध्येच आपल्याला एक अंदाज येईल आणि विधानसभेला सुद्धा, कारण का बऱ्यापैकी आमदार अजून सुद्धा पवार साहेबांचे फोटो त्यांच्या पोस्टरवर लावताना आपण सर्वजण बघू शकतो. आणि असाही गट भाजप मध्ये आपण गेलो पाहिजे असाही गट हा आता अजितदादांच्या पार्टीमध्ये तयार झालेला आहे. त्यामुळे दोन्ही बाजूला काही लोक म्हणतात बीजेपीच्या चिन्हावर लढू लोक विधानसभा, आणि काही लोक म्हणतात चला आता परत साहेबांकडे आपण जाऊ, कारण लोक आपल्याला तिथं सपोर्ट करत नाहीत.
अजित पवार म्हणाले होते की आता जे आहे ते परत येणे शक्य नाही, याच्याकडे कसे बघता?
कोण परत यायला शक्य नाही?
आमच्यात फाटल्या, आम्ही परत कधी एकत्र येणार नाही असे अजित दादा शिरूरमध्ये म्हणाले. त्यानंतर सुप्रियाताई म्हणाले की आमच्या पक्षात काही फूट पडली नाही आणि काही फाटलं नाही असं.
नाही, आता मी एक तुम्हाला सांगतो, आम्ही साहेबांबरोबर आहोत, आम्ही विचाराबरोबर आहोत. आमच्या सगळ्यांची विचारसरणी अशी आहे की पुरोगामी विचार हा फाटला नाही पाहिजे आणि तो शिवण्यासाठी, तो एकत्रित ठेवण्यासाठी जे काय आम्हाला करता येईल ते आम्ही करत आहोत. आम्ही भाजपचा विरोध करत आहोत आणि भाजपच्या मित्रपक्षांचा सुद्धा विरोध तिथं करत लोकांना विश्वासात घेऊन कार्यकर्त्यांच्या हिमतीवर येणारे लोकसभा आणि विधानसभा आम्ही लढणार आहोत.
शिरूर लोकसभेसाठी आढळरावांची नावाची चर्चा आहे दादांकडून, पण स्थानिक जे नेते आहेत त्यांचा विरोध आहे मोठ्या प्रमाणात. ते म्हणतात की आढळरावांना तिकीट देऊ नका.
आढळरावांना तिकीट मिळावं अशी भूमिका कदाचित आंबेगावच्या आमदारांनी घेतलेली आहे, कारण का आढळराव सुद्धा त्याच मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये येतात. विधानसभेचा विचार करून जर तुम्ही लोकसभेला तिथं उमेदवारी देत असाल, त्याचा अर्थ असा निघतो तुम्ही फक्त स्वतःचा विचार करता, पार्टीचा विचार तिथं करत नाही. आणि हे तिथे असणाऱ्या स्थानिक आमदारांना पटत नसल्यामुळे त्यांनी आढळरावांचा तिथं विरोध केला असं जाणवतंय.
विलास लांडे जे माजी आमदार आहेत ते इच्छुक होते, पण कुठेतरी आयात उमेदवार पक्ष घेतोय अशी चर्चा आहे.
आजही अशी चर्चा आहे की आता काही त्यांच्यातले नेते स्थानिक अजितदादांना भेटण्यासाठी गेलेले आहेत की विलासरावांना तिथून उमेदवारी देण्यात यावी. आता त्याच्या पुढे काय चर्चा झाली हे मला तरी सांगता येणार नाही, पण हीच नाराजगी हळूहळू 22चा आकडा गाठेल आणि परत साहेबांकडे अनेक आमदार यायला इच्छुक राहतील.
दादा, महाविकास आघाडीमध्ये दादा, महाविकास आघाडीमध्ये 4-5 ठिकाणच्या म्हणजे उमेदवार घोषित झाले, जसं महागावमध्ये संजोग वाघेरे घोषित करण्यात आले, बारामतीचे सुप्रियाताई आहेत, शिरूरचे कोंडे आहेत. मात्र ह्या तिन्ही ठिकाणी विरोधकांकडून उमेदवार अजूनही देण्यात आला नाही किंवा डिक्लेअर करण्यात आला नाही. विरोधक कचरत आहेत वाटतं तुम्हाला उमेदवार?
विरोधक कोण आहेत तर भाजप आहे आणि भाजप बरोबर मित्रपक्ष आहेत. भाजप बरोबर जे मित्रपक्ष जातात त्यांना स्वतः निर्णय घ्यायची कुठेही मुभा नाहीये, त्यांना दिल्लीवरनं आदेश घ्यावे लागतात. आदेश देणारे आता मुंबईत महाराष्ट्रात आलेले आहेत. ते एका खोलीमध्ये या दोघांना घेतील, दोन्ही पक्षांना, आणि सांगितलं जाईल एवढ्याच पदावर तुम्हाला या तिकिटावर तुम्हाला लढायचंय, बाकी त्यांना ते ऐकावं लागेल, त्या पद्धतीने ते लढतील. आमच्यात लोकशाही असल्यामुळे चर्चा केल्यानंतर जिथं कुठं आम्हाला असं वाटतं की आता उमेदवारांनी तिथं फिरायला सुरुवात करावी, अशा ठिकाणी आम्ही तिथे सुरुवात केलेली आहे.
काल मोदी म्हणत होते की शरद पवार यांना अनेक वर्ष जे आहे ते हा, मोदी शाह.
शाह साहेब बोलले.
महाराष्ट्रामध्ये एक प्रथा आहे, साहेबांच्या विरोधात जो कुठला पक्ष असतो आणि जो कुठला मोठा नेता असतो त्यांना महाराष्ट्रात येऊन साहेबांच्या विरोधात बोलल्याशिवाय बातमीच होत नाही. आणि ती प्रथा भाजपचे जे दिल्लीचे नेते आता महाराष्ट्रामध्ये आलेत त्यांनी ती पाळलेली आहे. पण तुम्ही जर बघितलं तर आज महाराष्ट्रात आल्यानंतर सर्वजण साहेबांबद्दलच बोलतात. म्हणजे साहेबांची धास्ती ही बीजेपीच्या पण मोठ्या मोठ्या नेत्यांनी घेतली असं कुठेतरी इथं सिद्ध होतं.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जालना लोकसभेमध्ये जरांगे पाटील यांना उमेदवारी द्या असा आग्रह आंबेडकर साहेबांनी घेतला. त्या संदर्भात आपण निर्णय घेतला.
नाही, ती बातमी मी तरी नाही ऐकलेली. असं शब्दामध्ये ते कुठं बोलले असतील तर मला त्या बाबतीतलं माहिती नसल्यामुळे मला इथं काहीच बोलता येणार नाही.
दादा, अमोल कोल्हेंनी निलेश लंकेंना ऑफर दिलेली आहे. कोण असेल नगरमध्ये आपला उमेदवार महाविकास आघाडीचा लोकसभेचा?
आता डॉक्टर अमोल कोल्हेंनी निलेश लंकेंना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी राजेंचा जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमासाठी वेळ दिली. आणि आपण नेहमी नेहमी हेच बोलतो की आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने काम करणारे लोक आहोत. त्यामुळे एवढा सुंदर कार्यक्रम डॉक्टर अमोल कोल्हेंनी तिथं घेतला असेल आणि तो पुरोगामी विचाराचा असेल तर अपेक्षा असते ज्या व्यक्तीने तो कार्यक्रम घेतलाय ती व्यक्ती प्रतिगामी विचाराबरोबर जाऊ नये एवढीच आपली अपेक्षा आहे.
तरी महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल नगरमध्ये संभव?
आज संध्याकाळी तो उद्या आपल्याला कळेल.
दादा, शाह असं म्हणाले की उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं आणि पवार साहेबांना सुप्रिया सुळे येणाऱ्या काळात यांच्यातच रस्सीखेच होईल आणि दोघांना पण आपल्या मुलांना मुख्यमंत्री करायचे महाराष्ट्र.
आता काय झालंय की शहासाहेब स्टेजवर बोलत असताना कदाचित त्यांचा जो पोडियम होता तो मेन स्टेज पासून थोडासा पुढे असेल, म्हणून मागे जे लोक बसलेत त्यांच्यावर त्यांचं लक्ष गेलं नसावं. घराणेशाहीबद्दल हे सर्वजण बोलतात. अजितदादा स्टेजवर होते, एकनाथ शिंदे साहेब तिथे होते, जे मुख्यमंत्री त्यांचा मुलगा खासदार आहे श्रीकांत शिंदे, फडणवीस साहेब स्वतः तिथं होते. त्यामुळे घराणेशाहीबद्दल ते बोलत असताना मागे चुकून कसं ते बघितले नाहीत हे मला तरी तिथं सांगता येणार नाही. त्यामुळे कसं आहे, भाजप हे रेटून बोलतात, जे मनाला वाटतं ते खोटंही असलं तरी रेटून बोल पण दाबून बोल, अशी त्यांची ती प्रथा आहे.